गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज मी इथे अगदी तोंडात घालताच विरघळणारे असे आणि एकदम पौष्टिक आणि टेस्टी असे पोह्यापासूनचे लाडू बनवलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ह्यासाठी एका पॅनमध्ये मी एक टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये दोन कप जाडे पोहे, म्हणजे आपण कांदे पोह्यांना वापरतो ना ते पोहे आपल्याला घालायचे आहेत. आणि आता हे मीडियम फ्लेमवर सतत परतत राहत छान असे हलकेसे गुलाबी रंगावर आणि अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. साधारण सात ते आठ मिनटं लागतात मीडियम फ्लेमवर किंवा लो फ्लेमवर हे भाजून घ्यायला. आता आपण पोहे भाजले गेलेत की नाही हे पाहायला थोडेसे पोहे हातात घेऊन पाहणार आहोत आणि अगदी ते छान पटकन तुटत आहेत, अगदी छान कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण ते एका ताटामध्ये थंड व्हायला काढून ठेवूया. आता त्याच पॅनमध्ये एक कप मी इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. कच्चे शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान खरपूस असे मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. आणि जोपर्यंत मी हे कच्चे शेंगदाणे भाजून घेते आहे तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ जगाच्या, देशाच्या किंवा महाराष्ट्राच्या कोणत्या भागातून पाहत आहात आणि हे पा जाणून घ्यायला मला फारच जास्त आनंद होईल. तर आपले शेंगदाणे अगदी छान असे खरपूस भाजून झालेले आहेत, ते एका परातीमध्ये मी काढून ठेवलेले आहे. आणि त्याच पॅनमध्ये मी आता एक कप सुकं किस किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मीडियम ते लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे, नाहीतर ते करपू शकतं. खोबऱ्याचा रंग आता हळूहळू बदलत चाललेला आहे. हलकासा गुलाबी रंगावरून तो आता हलका हलकासा ब्राऊन रंगावर येत आहे. आता ह्या स्टेजला मी यामध्ये दोन टेबलस्पून पांढरे तीळ घालणार आहे आणि आता आपण ते सुद्धा चांगले परतून घ्यायचे आहेत. पांढरे तीळ ना लगेचच परतले जातात आणि ते छान तडतडायला लागतात. अशा वेळेला आपण गॅस बंद करूया आणि आपलं थोडंसं गरम पॅनमध्येच हलकंसं हे परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे सुद्धा त्या परातीत काढून घेऊया. तुम्ही ह्यामध्ये थोडेसे डाळवं किंवा पंढरपुरी डाळ जी असते ना तीसुद्धा थोडीशी भाजून यामध्ये घालू शकता. आता त्याच पॅनमध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि अर्धा कप मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, सुकामेवा घेतलेला आहे. ड्रायफ्रूट्स जे आहेत ना तुमच्या घरामध्ये जसे अवेलेबल असेल, तुमची जशी आवड असेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करून ह्यामध्ये घालू शकता. आता हे सुद्धा आपण चांगले परतून घेऊया, चांगले छान कुरकुरीत होऊ दे आणि मग आपण हे सुद्धा बाजूला काढून चांगलं थंड होऊ देऊया. तर जोपर्यंत आता आपलं हे मिश्रण छान थंड होतं आहे ना तोपर्यंत तोपर्यंत आपण जे पोहे भाजून ठेवले होते ते आता आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घालून चांगले दळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत मी हे पोहे जे आहेत ना ते छान मिक्सरमधून बारीक करते तोपर्यंत जर का तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा फेसबुक पेजला फॉलो केलं नसेल तर नक्की करा. आणि आता हे तुम्ही बघू शकता पोहे अगदी छान दळून झालेले आहेत, अगदी छान त्याची अशी पावडर झालेली आहे. ते आता आपण एका ताटामध्ये पुन्हा काढून घेऊया.
तर हे बाजूला ठेवूयात आणि आपण बाकीचं जे मिश्रण होतं जसं शेंगदाणे, खोबरं आणि ड्रायफ्रूट्स जे होते ते आता बऱ्यापैकी थंड झालेले आहेत आणि आपण ते सुद्धा मिक्सरमध्ये घालायचे आहेत. मिक्सरमधून हे आपण पुन्हा चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. यासाठी शक्यतो ना मिक्सरचं जे मोठं भांडं असतं ना तेच वापरावं, म्हणजे पटकन दोन दोन बॅचमध्ये करण्यापेक्षा एकाच बॅचमध्ये छान हे वाटलं जातं. आता आपण काय करायचं, इथे मी घेतलेले आहे सव्वा कप गूळ, देसी गूळ इथे वापरलेला आहे. आणि हा मिक्सरमध्ये ना ह्या ड्रायफ्रूट्सच्या आणि जे शेंगदाण्याचं जे मिश्रण होतं ना त्याचबरोबर आपण हे मिक्सरमधून बाज बा बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे गूळ छान मिक्स होतो. आणि आता आपण जे पोह्याचे जी पावडर करून ठेवली होती ना ते सुद्धा आपण ह्यामध्येच घालायचं आहे. त्यामध्ये घालूयात थोडीशी वेलची पूड आणि गुळाचा पदार्थ असल्यामुळे जायफळाने त्याला आणखी छान चव येते, म्हणून थोडंसं जायफळसुद्धा यामध्ये मी किसून घालणार आहे. आता हे सगळं मिश्रण जे आहे ना ते मिक्सरमधून पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. वाटल्यास ना तुम्ही दोन बॅचमध्ये सुद्धा हे करू शकता, म्हणजे छान असं मिक्स होईल. मी थोडं मोठं भांडं वापरलं होतं मिक्सरचं, त्यामुळे एकाच बॅचमध्ये हे झालेलं आहे. आता हे छान मिक्स झालं आहे, तुम्ही बघू शकता गूळ, पोहे आणि ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे, शे खोबऱ्याचं सगळं मिश्रण छान झालेलं आहे. आता मी हातात तुम्ही बघू शकता थोडेसे असे मुठीमध्ये घेऊन बघितलेले आहेत, तरी पण अगदी ते छान वळले जातात. तर आता ह्यामध्ये मी घालणार आहे एक टेबलस्पून खसखस आणि तूप घालायचं आपल्याला एक दोन ते तीन चमचे, म्हणजे काय जरी ते आता हाताने वळले जातील ना तरीसुद्धा ते कोरडे होणार नाहीत, म्हणून आपल्याला दोन चम दोन टेबलस्पून इथे मी तूप घातलेलं आहे. जर मला जर का वाटलं आणखी थोडी गरज आहे तर तुम्ही आणखी एखाद दोन टेबलस्पून तूप ह्यामध्ये घालून घेऊ शकता. आता आपण सगळं व्यवस्थित मिश्रण एकजीव करायचं आहे आणि आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला ह्यामध्ये ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. लाडूला वरून असा एखादा काजू, मनुका किंवा बदाम लावून त्याला छान सजवू शकता तुम्ही. आणि मी ना थोडेसे एकदम अगदी छोटेसेच असे लाडू केलेले आहेत, अगदी फार मोठे लाडू करायचे नाही आहेत, म्हणजे एखाद्या वेळेला एक लाडू पुरेसा होतो. आणि छान अशी हातामध्ये असा तो लाडू खेळवायचा, म्हणजे त्याला छान अशी एक चमक येते. तर तुम्ही बघू शकता आपला छान असा हा पोह्याचा लाडू तयार आहे. तर अशा प्रकारे माझे ह्या मिश्रणामध्ये साधारण पंचवीस एक लाडू तयार झाले होते. हे जे लाडू आहेत ना अगदी खूप दिवस अगदी छान टिकतात, त्याला कोणत्याही प्रकारचा वासही येत नाही आणि अगदी छान पौष्टिक असे हे लाडू आहेत. त्यामुळे गणपतीला नैवेद्याला प्रसादाला तर तुम्ही वापरूच शकता, पण एरवीसुद्धा हे लाडू तुम्ही बनवून ठेवू शकता. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी Ritika Sawants Kitchenला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर नक्की फॉलो करा. Bye bye.